Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, आणि लेकरं, मुलं वगैरे म्हणतात, मुली म्हणतात, भंतेजी, जर माझी माता जी आहे, मला जास्तीत जास्त लाड केला पाहिजे, आहे की नाही? मी तिच्यासाठी लय प्रिय असलं पाहिजे. भंतेजी, माझे जे पिताजी यांच्यासाठी मी प्रिय असलो पाहिजे, आहे की नाही? त्यांनी मला जास्त लाड केला पाहिजे, आहे की नाही? माझ्या घरातली जी माझी बहीण आहे, ही सुद्धा माझ्यासोबत चांगली बोलली पाहिजे, मी लय प्रिय झालो पाहिजे तिच्यासाठी, आहे की नाही? माझा भाऊ असो, माझा काका असो, दादा असो, कोणी असो, या सर्व लोकांसाठी तुम्ही प्रिय व्हायचं असेल तर हे कारण लय सुंदर आहे की नाही? मग ते शाळेमध्ये मास्तर असो, टीचर असो, आहे की नाही, तुमचा जवळचा मित्र असो, तुमची माता असो, तुमचे पिताजी असो, तुमची बहीण असो, तुमचा भाऊ असो, जर मी जे सांगलेलं हे कारण जे बुद्धांनी मला सांगले तेच तुम्हाला सांगत आहे. ते कारण जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आणसाल ना, याचं आचरण करसाल ना, तर तुमचा दुश्मनी का असणार तो व्यक्ती, तुमच्या दुश्मनासाठी सुद्धा तुम्ही प्रिय होऊन जासाल. प्रिय. तो व्यक्ती म्हणेल, अहो, ही व्यक्ती माझ्यासाठी काय उत्तम आहे, जरी तुमचा दोष करत असेल तर, पण हे कारण करावं लागेल, लय सुंदर आहे की नाही? कोणालाही जर आपल्या प्रिय करायचं असेल ना, कोणासाठी जर आपण प्रिय झाला पाहिजे ना, कोणासाठी, तर हे एक कारण करा, लय सुंदर जातक आहे बुद्धांनी सांगली. कारण हे बुद्धांनी जातक या ठिकाणी सांगली की बुद्ध काळामध्ये सहा भिक्षू राहायचे संघ संघ. हे सहा भिक्षूमध्ये काय एक गुण नव्हतं. कोणता? मृदू, गोड वाणी नव्हती. हे सहा भिक्षू काय करायचे? जे काही छोटे छोटे भिक्षू राहतात ना, यांना परेशान करायचे. कधी कधी मस्तीसाठी भिक्षूचे नाक धरायचे, कान धरायचे, आहे की नाही? नीट कोणाला बोलायचे नाही. आणि जे भिक्षू आहेत ना, ह्यांनाही कधी नीट बोलायचे नाही. हे सहा भिक्षू कधीच बोलायचे नाही गोड. सदैव काय कठोर वाणीने, कठोर वचनाने बोलायचे. तर जे बाकीचे भिक्षू होते, त्या भिक्षूंना वाटलं, हे जे काही भिक्षू आहेत कधीच कोणाला गोड बोलत नाही, कठोर वाणीने बोलतात, द्वेषाने बोलतात.
यांची कंप्लेंट आपल्याला बुद्धाकडे केली पाहिजे. म्हणून काय केलं, हे सगळे भिक्षू बुद्धांकडे गेले. म्हणाले, भंते भगवान, ते जे सहा भिक्षू आहेत ते सहा भिक्षू कधीच कोणाला गोड बोलत नाहीत, सदैव कठोर वचनाने बोलतात, कधीच लाडाने बोलत नाही, आहे की नाही? परेशान करतात दुसऱ्यांना. कोणत्या कोणत्या लहान लहान भिक्षूचे नाक धरतात, हलवतात, कान धरतात, हलवतात, लय परेशान करतात, आहे की नाही? भंते भगवान, त्यांना उपदेशासाठी थोडं सांगा. लगेच बुद्ध पाहतात त्या भिक्षूंकडे, त्या साही भिक्षूंकडे. अरे होय. लगेच बुद्ध म्हणतात, भिक्षूंनो, खरं आहे हे जे सांगत आहे? होय भंते भगवान. आता बुद्धासमोर खोटं बोलू शकतात का? लगेच बुद्ध म्हणतात, भिक्षूंनो, की जो व्यक्ती कठोर वचनाने बोलतो ना दुसऱ्याला, कोणालाही असो, तो कधीच त्या व्यक्तीचा प्रिय होऊ शकत नाही, कधीच नाही. बुद्ध एक जातक कथा सांगतात पूर्व कालखंडात. बुद्ध सांगतात, मी एका आपली पारमिता पूर्ण करत असताना जेव्हा बोधिसत्व होतो तेव्हा एका नगरातली ही कथा आहे. एका राज्याचा एक राजा होता. त्याच राज्यामध्ये एक ब्राह्मण व्यक्ती राहायचा. तो ब्राह्मण व्यक्ती एक दिवस रस्त्याने जात होता ना, त्या रस्त्याने जात असताना एक सुंदरशी एक छोटी गाय दिसते त्याला, त्या ब्राह्मणाला. तो ब्राह्मण त्या गायीकडे पाहतो, म्हणतो, अहो किती सुंदर गाय, छोटीशीच. त्या गायला घेतो आणि आपल्या घरी जातो. जसे घरी गेला ना, ती छोटीशी गाय इतकं सुंदर तिचं पालनपोषण करते, इतकं सुंदर. रोज तिला चारा टाकते, पाणी देते, तिला साफसुथरं ठेवते, तिच्यासाठी स्पेशल जागा करते त्या एका गायीसाठी. बघा तो ब्राह्मण असं करत करत तिचं पालनपोषण करते. तर काही दिवस झाल्यानंतर ते त्या गाईला एक छोटंसं काय वासरू झालं, आहे की नाही?
वासरू.
ते सुंदर. जसे ते वासरू झालं ना, तो जो ब्राह्मण होता अनेक सुंदर प्रमाणे त्या गाईचं पालनपोषण करू लागला. आणि ते छोटंसं वासरू जे होतं त्याचंही मस्त पालनपोषण करू लागलं, हे सुंदर प्रकारे. पण तो छोटासा वासरू ते कोण आहे? साधा व्यक्ती आहे का? आपले बोधिसत्व इतके सुंदर.
किती अनंत बल होतं त्यांच्यामध्ये, त्या एका छोट्याशा वासरामध्ये, वासरामध्ये लय बल होतं. तर त्याचं छोटं लहानपणापासून जे पालनपोषण केलं ना त्यानं, इतकं पालनपोषण केलं, जसंही तो मोठा झाला ना, तो छोटासा वासरू, इतकी ताकद होती त्या वासरूमध्ये की काही जरी काम असलं ना ते येरीच करायचं. जसे साधारण जे बैल आधी असतात ना, किती मोठमोठ्याला वजन येतात खांद्यावर, पण हे जे वासरू होता, जे मोठा जो बैल, इतका ताकदवर होता ना, बाकीच्याहून 100 पटीने जास्त. तर असं करत करत एक दिवस त्या बछडा तो बैल त्यानं पाहिलं, जो हे ब्राह्मण आहे, है की नाही, किती लहानपणापासून आमची सेवा केली, माझ्या मातेची केली, माझी सुद्धा केली, आम्हाला इतकं मोठं केलं या ब्राह्मणाने, माझ्यामुळे याचं थोडं तरी मंगल झालं पाहिजे. या उद्देशाने काय, तो बछडा, तो बैल त्या ब्राह्मणाकडे गेला. पण अद्भुत आहे ती घटना. तो बछडा, तो बैल साधा सुद्धा होता का? तो बोधिसत्व होता, है की नाही? जसंही त्याच्याकडे गेला ना, अद्भुत, त्या कालखंडामध्ये अशा अद्भुत अद्भुत घटना घडायच्या की तो बैल त्या ब्राह्मणाला बोलला. काय म्हणाला? ब्राह्मण, असं वाटते तुझं जास्तीत जास्त मंगल झालं पाहिजे, म्हणून काय कर, तुला संपत्ती प्राप्त करून देतो मी माझ्या या बलाने. कारण काय की हजारो जे बैल आहेत ना, त्यांच्याहून दुपटीने 100 पटीने जास्त माझ्यामध्ये बल आहे. म्हणून तू काय कर, या नगरामध्ये जो सेठ आहे ना, त्या सेठकडे अनंत बैल आदी गायी आहे, है की नाही? तू काय कर, त्याच्याकडे जाय आणि त्याला सांग, माझी जी गाय आहे, है की नाही, सॉरी, बैल नाही, गाय होती वाटते, बैलच ना, जो माझा जो बैल आहे, है की नाही, हे 10 पटीनं जास्त ताकद आहे त्याच्यामध्ये, है की नाही?
बैल. बैल बैल. हम्म.
हे एकटाच 100 रथ, एक रथ एकटाच वळू शकतो, ते गिटीचे आणि वाळूचे, इतकी ताकद आहे त्याच्यामध्ये. पटते का बरं कोणाला? असं शक्य आहे मला नाही. लगेच तो सेठ पण म्हणाला, नाही, एवढी ताकद कोणामध्ये आहे का? कोणत्याच बैलामध्ये नसते, तर तुझ्या बैलामध्ये कशी असेल? तर काय शर्त लावलं, आहे की नाही? पाहता तुला तर माहीत आहे मी हारेलच, मग त्या शर्तचे जे काही पैसे वगैरे आहेत ना, तूच जिंकशील. म्हणून तो म्हणाला, ठीक आहे. आणि काय, तो जो ब्राह्मण होता वापस आला आपल्या इकडे. जसंही आला ना, त्या बछड्याला घेतलं, त्या बैलाला, आणि गेला. जसंही गेला ना, जे जे 500 100 गाड्या होत्या, त्या गाड्याला त्याला लावून टाकलं, आहे की नाही? जोडलं वगैरे, एकामागे एक, एकामागे एक सगळ्या गाड्या लावून टाकल्या. आणि पूर्ण ते गाड्या गाड्या जे काही सामान वगैरे असते, गिटी आदी रेती पूर्ण टाकून दिलं. जसंही जोडलं ना, तो जो ब्राह्मण होता, सगळे लोक पाहतायत ना आता की शर्त लावली म्हणून 100 मुद्र्यामुळे, आहे की नाही?
500 मुद्रा.
500 मुद्र्यामुळे, आहे की नाही? तर लगेच तो लावल्याबरोबर त्या बैलाला म्हणते, आहे की नाही, वळ, आहे की नाही, आता वळ, तुला लावलं ना, तू म्हणला ना, आता वळ. तो काय करायचा? वळ वळ म्हणायचा आणि त्यानंतर काय करायचा? त्याला कठोर वाणीने सांगायचा, आहे की नाही?
शिवा द्यायचा.
शिवा द्यायचा, आहे की नाही? अरे किती धीम असतो, आहे की नाही? किती मनाला तर बलवान आहेस, पण बलवान नाही आहेस तू, आहे की नाही? किती अज्ञानी मूर्ख आहेस तू, वळ लवकर, आहे की नाही? असं थुतकारू थुतकारू त्याला बोलू लागलं. असं बोलू लागलं ना, त्या बैलाला वाटलं, मी यासाठी एवढं करत होते, मला असं बोलत आहे. त्याचं जे काही मन होतं ना, एकदम मुरझाल्या फुलासारखं झालं, आहे की नाही? एवढंसं होऊन गेलं, मला वाईट वाईट बोलत आहे ना. मग बघा, तुम्हाला कोणी जास्त बोललं ना, वाईट शिवा वगैरे दिला ना, तुम्हाला अलगच वाटतं की नाही, मला बोललं का? त्या बैलालाही वाटलं, अरे मला कठोर वचनाने बोलत आहे. त्यानं काय केलं, नाराज झाला ना पूर्ण. ते जे काही 100 गाड्या होत्या, त्याने ते वडल्याच नाही, जशाला तसाच थांबला. सगळ्या लोकांनी पाहिलं ना, सर्व लोक हसू लागले. अरे हे तर म्हणला माझा जो बैल आहे ते 100 गाड्या एकटा वळू शकतो, आहे की नाही? पण हे वळू शकत आहे का? नाही. जे काही शर्त लावलेली होती ना, पूर्ण पैसा हारला, आहे की नाही? जसंही हारला ना, तर त्याला घेतलं, तिथून सोडलं, घेतलं, घरी नेलं, बांधून टाकलं, मुकाट्यानं बसला एका जागी आणि विचार करू लागला, अरे माझे जे 500 मुद्रा होता, हे काय शर्त लावून गेलो, आहे की नाही? नुकसान झालं माझं, लय नुकसान झालं, असा विचार करू लागला. एवढ्यातच काय, तो जो बछडा होता, तो बैल, त्यानं पाहिलं, अरे हे ब्राह्मण लईच नाराज झाला राव, आहे की नाही? डबल गेला त्याच्याकडे आणि म्हणाला, ब्राह्मण तू एवढा नाराज काऊन आहेस बरं? बघा कोणामुळे झालं? त्याच्यामुळेच. तर लगेच म्हणे, तुझ्यामुळे मी आज माझं पूर्ण धन गेल्यासारखं गेलं, आहे की नाही? माझे 500 मुद्रा गेल्या, की इतक्या मेहनतीने कमवलेल्या, तुझ्यामुळे ते सगळ्या गेल्या.
म्हणून असं आहे नाराज आहो, तुझ्यावर भरोसा केला, गलती केली मी, आहे की नाही? लगेच तो बैल काय म्हणतो, ब्राह्मण, हे सगळं नुकसान कोणामुळे झालं? तुझ्याचमुळे झालं. का हो? की जेव्हा मी बैल वळत होतो ना, तेव्हा गाड्या वळत होतो ना, तेव्हा काय म्हणला तू? अरे नीच वड, आहे की नाही? थुतकारू थुतकारू कठोर वचनाने बोलला. म्हणून तो माझं मन काय हे जसं फुल मुरजत आहे तसं मुरजून गेलं, आहे की नाही? म्हणून ते गाड्या वळू शकलो नाही. हे नुकसान तुझ्यामुळे झालं. आता काय कर, वापस जा त्या सेठकडे आणि आता त्याच्यावर डबल शर्त लाव. पहिले किती 100 लावली ना, आता आता 1000 लाव, 1000 मुद्रेची शर्त लाव.
500, 1000.
तो म्हणाला ठीक आहे. डबल केलं त्या सेठकडे. म्हणाला, सेठ, एकदा तर माझा बैल हारला ना, आता हारत नाही, आता मी डबल शर्त लावतो, 1000 याची शर्त लावतो. तो म्हणाला, सेठ, अरे तू काय अज्ञानी वगैरे आहेस का? तुला माहीत आहे तो एकटा जो बैल हे 100 गाड्या वळू शकत नाही, तू म्हणत आहेस त्याला शर्त लावत आहेस, तू अज्ञानी आहेस की काय? हारशील, जे धन आहे ते पण घालशील, असं करू नको. लगेच तो जो ब्राह्मण होता म्हणाला, तुला माहीत आहे ना मी हारतो, तुला माहीत आहे ना तू जिंकतो, लाव मग शर्त. त्याला वाटलं राव असे पैसे येत आहेत तसे येत आहेत, ठीक आहे म्हणाला. डबल तसंच प्रोग्रेस केला. काय 100 गाड्या लावल्या, या बैलाला डबल जोडलं. आता काय केलं त्यानं, ए माझ्या पुत्रा, आहे की नाही, छान प्रकारे वळतो आता, आहे की नाही? तारीफ केली त्याची, लई तारीफ, गोड वाणीने बोलला त्याला, आहे की नाही? छान प्रकारे वड माझ्या पुत्रा वड, आहे की नाही, असं म्हणून लय गोड गोड बोलला. आणि जसंही गोड बोलला ना, त्याला अनेक प्रसन्नता उत्पन्न झाली. राव, माझा जो हे ब्राह्मण आहे किती मस्त बोलत आहे, इतका प्रसन्न झाला ना, जे काही 100 गाड्या होत्या ना येईच नाही. जे आखरीची 100वी गाडी होती ना, ती गाडी जिथं पहिली गाडी उभी होती तिथं आणून ठेवली, पूर्ण वरल्या गाड्या. जसंही वळल्या ना, पूर्ण लोकांनी पाहिलं, अहो हे जे बैल आहे साधं सुद्धा आहे का? नाही आहे, लय बलवान आहे, लय ताकदवार आहे, आहे की नाही? इतके लोक खुश झाले ना, पूर्ण त्या बैलावर फुलं फेकत होते, पूर्ण बैलावर फुलं फेकत होते. शर्तचे पैसे तो ब्राह्मण जिंकलाच, आणि बाकीचे जे काही लोक होते पाहण्यासाठी आलेले, त्या लोकांनी सुद्धा त्याला ते मुद्रा दिले, आहे की नाही? बरंच त्यानं धन कमवलं तेव्हा, आणि लगेच तो बछड्याला घेऊन वापस आला.
म्हणून याच्यामध्ये बुद्ध सांगतात की तुमच्यामध्ये हीच क्वालिटी असली पाहिजे जर कोणाला आपलं प्रिय करायचं असेल. बघा काय क्वालिटी आहे ती, गोड वाणी. जर तुमच्यामध्ये हीच गोडवाणी नसली ना तर कधीच एकमेकाला तुम्ही प्रियतेने बोलू शकत नाही. जसं त्याचं नुकसान झालं बघा, कितीचं झालं नुकसान? 500 मुद्रा, आहे की नाही? नुकसान झाले की नाही? का कठोर वाणी बोलला. मग तुम्ही जरी कोणाला कठोर वाणी बोलत असाल, तुमचा वडील असो, माता असो, तुमचा भाऊ असो, तुमची बहीण असो, तुमची पती का असणार, तुमची मुलं का असणार, मुली का असणार, कोणाला जरी तुम्ही कठोर वचनाने बोलले ना तो प्रिय तुमचा होणारा नाही आहे. उलट काय होणार आहे? तुमचं नुकसान. म्हणून बुद्ध धम्मपदामध्ये गाथा म्हणतात की जो कोणता व्यक्ती सदैव लोकांना कठोर वचनाने बोलतो ना, बुद्ध म्हणतात जसंही तो कठोर वचनाने बोलला, बोलताना तर बोलतो, पण जे काही बोलला ना त्याचा विपाक परत त्यालाच मिळतो, परत त्यालाच मिळतो, आहे की नाही? म्हणून बुद्ध म्हणतात की हे कठोर वचनाने कोणताही व्यक्ती तुमचा प्रिय होणार नाही. पण जसंही मृदुवाणी असली, तुमची गोड वाणी असली, जो तुमचा दुश्मन जरी असला ना, तुमचा वैरी जरी असला ना, तो म्हणतो आहो मी किती याचा वैर करतो, किती याच्याबद्दल वाईट विचार करतो, छोट्या छोट्या गोष्टीवर मी याच्यासोबत भांडण करतो, पण हे तरी माझ्यासोबत किती गोड बोलत आहे. अशा व्यक्तीचा मी वैर करून कोणाचं नुकसान करत आहे? स्वतःच, आहे की नाही? तो बैल जो होता त्याला काय वाटलं की यानं मला लहानपणापासून पालन पोषण केलं, लहानपणापासून, आहे की नाही, याची मी मदत केली पाहिजे. काय साधरी भावना होती म्हणून, आहे की नाही? यानं सदैव मला खायसाठी वेळेवर दिलं, आहे की नाही, पियासाठी वेळेवर दिलं, म्हणून याची मदत करायची. म्हणून तसंच जर तुम्ही आपलं म्हणून त्याची सहायता केली ना, तो सुद्धा तुमचं आपलं म्हणूनच करतो, आहे की नाही? म्हणून ही गोडवाणी तुमच्यामध्ये असली पाहिजे जर तुम्हाला सर्व लोकांना प्रिय करायचं असेल तर, आहे की नाही? पण गोडवाणी नसली तर कधीच तुम्ही प्रिय होणार नाही, आहे की नाही, तो व्यक्ती, आणि ऐन टायमामध्ये कधी तुमची मदतही करणार नाही, की त्यामुळे तुमचं भयानक नुकसान होऊ शकतं. समजलं? पण हे गोडवाणी असली पाहिजे, हे तुम्ही शिकले पाहिजे, समजले पाहिजे, आहे की नाही? समजून घ्या आणि सदैव गोडवाणी बोला एकमेकाला, तर तुमचं सदैव मंगल होईल. ठीक आहे? मला साधू साधू साधू.